जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपडळा मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी मंत्रिमंडळात सामावून घेतलं नाही, त्यांना मंत्रिपदापासून दूर केलं. तेव्हा चौथ्या आश्रमात असणारे भुजबळ चौथ्या पक्षात जाऊन राज्यसभेची उमेदवारी घेऊन मंत्रिपद भोगणार, याच विषयावर आज आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. तर चला मित्र हो, राष्ट्रवादीचे ओबीसी नेते छगन भुजबळ मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे अतिशय अत्यवस्थ झालेले होते. त्यांनी बऱ्याच कार्यकर्त्यासमोर, मीडियासमोर आपापली नाराजी व्यक्त केली व त्यांनी स्वतःला मंत्रिपद मिळालं नाही हे सांगण्यापेक्षा ओबीसी समाजाचा कसा अपमान केला आहे, ओबीसी समाजावर कसा अन्याय केला आहे हे मात्र दाखवण्याचा काटेकोरपणे प्रयत्न केला आहे. तसं पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी आहेत, तरी देखील सुद्धा छगन भुजबळ यांना स्वतःला मंत्रिपद न मिळाल्यामुळं ते ओबीसीवर अन्याय झाला असा रुबाब मिरवत आहेत अथवा समाजाची दिशाभूल करत आहेत. सत्याहत्तर वर्षीय भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यामुळे अधिवेशनाला सुद्धा हजर राहिले नाहीत. त्यांनी अधिवेशनाला दांडी मारली व तिथून काढता पाय घेतला व ते आपल्या मतदारसंघामध्ये आले. अप्रत्यक्षपणे त्यांनी सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील व अजितदादा पवार असतील, हे तीनच नेते राष्ट्रवादी पक्षाचा निर्णय घेतात असं सुतोवाच केलं आणि त्यातले त्यात गंभीर टीका ही अजितदादावर केली. त्यावेळेस ते म्हणाले की मनोज जरांगेला अंगावर घेण्याचं बक्षीस मला मिळालं, पण त्याच वेळेस जर उलट अर्थी विचार केला तर मनोज जरांगेला अंगावर घेण्याचं बक्षीस मिळालं नाही, आता मिळणार आहे.
तेव्हा चौथ्या आश्रमीचे भुजबळ चौथ्या पक्षात जाऊन राज्यसभेची उमेदवारी घेऊन मंत्री होणार हे निश्चित. सुरुवातीला शिवसेना, नंतर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार, आता अजितदादाचा तंबू. आणि आता त्यांनी अधिवेशन संपल्यानंतर अजितदादा पवार यांची भेट न घेता ते थेट थेट फडणवीसांकडेच का गेले आणि त्यांचीच काय चर्चा झाली, त्यामध्ये एकच की खुद्द फडणवीसांनीच मराठा आरक्षणाच्या लढ्याला खोडा घालण्यासाठी छगन भुजबळ यांना बळ दिलं होतं आणि त्या अनुषंगाने मंत्रिमंडळात असणारे छगन भुजबळ आकांड तांडव मांडत होते, मराठा समाजाविषयी काय काय बोलत होते आणि आता त्याचं बक्षीस म्हणून इकडं मंत्रिपदाची नाराजी दाखवून त्यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन कॅबिनेट मंत्री करायचं आहे. आता फक्त वेळ आहे तो दिल्लीच्या ओके म्हणण्याचा किंवा मान्यतेचा. तोपर्यंत विरंगुळा म्हणून माननीय छगन भुजबळ हे संपूर्ण कुटुंबासह परदेशवारीवर निघालेले आहे. थोडंसं परदेशात जाऊन विरंगुळा घेऊन परत आल्यानंतर तुम्हाला छगन भुजबळ बी जे पीत गेलेले दिसणार. ज्यावेळेस फडणवीस सरकारमध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी आहेत, अशा वेळी भुजबळ म्हणतात की माझ्यावर अन्याय झाला, विश म्हणजेच मीच ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा आहे आणि हा अन्याय ओबीसी समाजावर आहे. पण त्यांनी आजपर्यंत कुठल्या ओबीसीचं भलं केलं हे मात्र ते सांगत नाहीत. ओबीसीच्या नावाखाली स्वतःचं मात्र त्यांनी भलं करून घेतलंय. आणि देवेंद्र फडणवीसांनी एका पक्ष एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम केले. ते म्हणजे असं, पहिल्यांदा शरद पवारांपासून अजित पवारांना फोडून राष्ट्रवादी शरद पवारांना खिळखिळं करून सोडलं. त्यानंतर आता अजित पवारांना भुजबळ यांचं नाव भ्रष्टाचाराच्या यादीत येईल किंवा हे जास्त बोलतात म्हणून यांना मंत्रिपदापासून दूर ठेवा असं सांगून त्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून काटला व नंतर त्याच भुजबळांना स्वतः बी जे पीमध्ये घेऊन त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन त्यांना मंत्रिपद दिले जाणार. त्यावेळेस भुजबळ एकटे जाणार नाहीत, त्यांच्यासोबत दहा ते पंधरा आमदारांचा गठ्ठासुद्धा बी जे पीमध्ये सामील होणार आहे असं खात्रीलायक समजत. तर फडणवीसांना जे साध्य करायचं होतं की विरोधक संपवायचे होते, त्या दृष्टिकोनातून अजित पवारांची राष्ट्रवादीसुद्धा नेस्तनाबूत करणार व मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना शह देण्यासाठी पुन्हा एकदा छगन भुजबळांना ओबीसीच्या नावाखाली केंद्रापर्यंत पाठवणार, म्हणजे जेणेकरून मराठा समाजाने तोंड उघडू नये व मराठा समाजाच्या विरोधात जे जे बोलल त्याला कशी बक्षिसी दिली जाते याचं अनुकरण मग कदाचित प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, गोपीचंद पडळकर असतील, आशिष शेलार असतील, नितेश राणे असतील, हे सुद्धा करायला घेणार नाही, कारण यापूर्वी यांनी केलेलंच आहे आणि त्याचं बक्षीस म्हणून नितेश राणेलाही मंत्रिपदाची वर्णी लागलेली आहे, प्रसाद लाडही मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहेत. याच कारणास्तव माननीय छगन भुजबळ हे नाराजीचं नाटक करून त्यांना भाजप प्रवेश करायचा आहे. पण वयाचे सत्याहत्तरावे वर्ष गाठलेले भुजबळ चौथ्या ग्रस्त चौथ्या आश्रमातले नेते आता चौथ्या पक्षात जाणार हे मात्र नक्की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये वेळोवेळी मान सन्मान मिळालेले भुजबळ एका वेळेस मंत्रिपद मिळालं नाही किंवा थोडं थांबवण्यात आले असं विचारलं किंवा एखाद्या पत्रकारानं जर प्रश्न केला तर ते म्हणाले मी असं काही करणार नाही. पण त्याच पत्रकारानं सांगितलं की यांची देहबोली मात्र स्पष्ट भाजपमध्ये जाण्याची व राष्ट्रवादीला सोडण्याची होती. तेव्हा भुजबळांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीत होणार, सॉरी भुजबळांचा पक्षप्रवेश बी जे पीत होणार व ते दिल्लीत जाणार हे निश्चित. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.